भाजपा प्रणित श्री प्रतिष्ठान कैलासवासी धर्मराज बडोदे सेवाभावी संस्था इंदिरानगर यांच्या वतीनं माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांचे संपर्क कार्यालयासमोर गजानन महाराज मंदिरासमोर वडाळा पाथर्डी रोड इंदिरानगर येथे न समजलेले आईबाप हा युवा पिढीसाठीचा ऊर्जात्मक व्याख्यान आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचे जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलेले होते. माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी हे आयोजन केलं आहे. प्रथम त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर गणेशोत्सवानिमित्त प्रेम मंदिर उभारण्यात आलं. त्या प्रेम मंदिराचे दर्शन घेऊन प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भारतमाता तसेच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. न समजलेले आईबाप हा युवा पिढीसाठीचा ऊर्जात्मक व्याख्यान महाराष्ट्रातील ख्यातनाम प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांच्या जाहीर व्याख्यानाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
जाळतात नीट ऐका रे, मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत पोरानो. मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात रे माझ्या लेकरांनो. पण जर आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते. रोज आपला बाप मरत असतो आणि त्या बापाच्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि पोरीनं खरं सांगू का, जिवंतपणीचं मरण लय वाईट पोरी, ना जगता येतं ना मरता येतं. साला देव सगळं माफ करेल पण आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण तो देव कधीच माफ करणार नाही पोरी. ही आई जर आमच्या आयुष्यात नसती ना ग पोरानो, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसते, मी नसतो, कोणी नसतं. आणि आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे बघ पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. सगळी संकट निधड्या छातीनं हे आपल्या छातीवरती झेलणारा हा बाप आहे बघ. आजपर्यंत मला असं वाटलं माझ्या आईच माझ्यासाठी रडली, माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. लाख टक्के खरं आहे, शंभर टक्के नाही लाख टक्के. जे देवांना नाही जमलं तिनं केलं. नऊ महिने साला इथं आम्हाला जागा दिली ना, आम्हाला जन्म झाला, आमचं उगम स्थान ते आहे. लेकराची पहिली वेदना त्या माऊलीला कळते. तुझ्या डोळ्यात पाणी येण्याच्या अगोदर घरात तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ती म्हणते माझं लेकरू कुठं असेल. हे आमचं उगम स्थान ते आहे पोरी. आणि आई इतकंच आमचं दुसरं उगम स्थान आईच्या खांद्याला खांदा लावून आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता, कारण माझ्या कुटुंबानं माझ्या डोळ्यात अश्रू बघितला तर माझं कुटुंब ढासळल म्हणून अनेक वेदना आतमध्ये साठवण रात्रीच्या अंधारात जर आपल्या लेकरांच्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी कोण रडत असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज पोरीनं तुमच्या समोर उभा आहे. हे पोरी, एक वर्षाचं व्हायचं पोरी, एक वर्षाचं व्हायचं, आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आता तुझ्या बापाला मारायची बघ. एवढ्या घट्ट मारायची, एवढ्या घट्ट मारायची पोरीनं, एवढ्या घट्ट मिठी मारायची, बापाच्या डोळ्यात पोरा पाणी आलं पाहिजे. आणि ते पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी तुम्हाला सांगू शकली नाही, पण आज तुम्हाला सांगते पप्पा, माझं तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, I love you पप्पा. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. जा पोरा पळत, जा पोरी पळत, तुझा बाप तुझा वाट बघतोय बघ, जा पळत पळत जा. आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, चाल जा जा, आज नाही तर परत कधीच नाही. या जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहेस बघ पोरी. हे मार बापाला मिठी कडकडून पोरी, मार बापाला मिठी, मार पोरा बापाला मिठी मार मार, हे पोरा मार बापाला मिठी मार पोरा. सांग पोरा, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग पोरा, सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांग मला, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? हा रडणारा बाप पोरी खोटा आहे का? ही रडणारी आई पोरी खोटी आहे का? सांग मला, सांग या बापाला लाचार करशील का? सांग या बापाला पोलीस स्टेशनला उभं करशील का? हात जोडून तुला विचारतोय, या बापाची चूक तर मला कळेल का? तेवढं तरी सांग. हजारो लोकांच्या समोर या बापाची चूक सांगतो. तुला जन्म दिला ही बापाची चूक का? अगं हे तुझ्या आयुष्यासाठी तुझ्या कल्याणासाठी ओरडत होता, ही बापाची चूक का? सांग सांग लवकर, काय चूक आहे बापाची? पोरानो सांगा, या देवा माणसाला तुम्ही पोलीस स्टेशनला कोर्टामध्ये उभं करशील का? कुठला तर कुत्रा येतो ना हसतो तुला त्याच्यासमोर घेऊन जातो. आगा गा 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 गा, कसं ग त्याचं काळीज तुटत असेल. माझ्या मिठीतलं लेकरू आज माझा मला ओळख दिना, कसं ग हे नालायकानं. काय झालं तुम्हाला? हे एकविसावं शतक आहे, हे विज्ञान युग आहे पोरीनो. हे का ग हे पोरा करशील का रे व्यसन? नालायका, कसं जगायचं रे यानं? चला पाया पडा पोरीनं, चला पोरानं झुका झुका झुका, या प्रेम मंदिरामध्ये खऱ्या देवाच्या पायावर झुका झुका झुका. हा तुझा देव आहे बघ, हा तुझा विठ्ठल आहे बघ. देवळातला देव मेला अंतरीचा जागवा रे, हा तुझ्या अंतरंगामधला देव आहे बघ पोरी. चला एका मिनिटात ज्यांनी ज्यांनी आई बापाच्या पोटी जन्म घेतलाय, चला लवकर सगळ्यांनी आपला उजवा हात वरती करा. चला उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती करा, सगळ्यांनी उजवा हात वरती करा.
तसेच यावेळी प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांनी माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांच्या कार्याचे कौतुक करत आभार मानले.
पंचनमकारो सव्व पावपनसन मंगलानां च सव्वेसिम परम हवै मंगलम. जो बोले सो निहाल सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा वाहे गुरुजी की फतह. अल्लाह अकबर अल्लाह. सर माझा वाढदिवस एक निमित्त आहे सर, पण याल का सर? एक वेगळा देखावा उभा केलाय सर, या सर. हा हा यारों का यार ज्याला म्हटलं जातं, हे हे प्रेम, हे प्रेम आपल्या मित्रांच्या वरती, आपल्या समाजावरती, आपल्या कुटुंबावरती करणारा हा माझा मित्र लक्षात घ्या श्याम. हे आलो अथर्वनम फोन केला माझा बंटी भागवत, त्यांनी सांगितलं श्याम अतिशय उत्तम लेकरू, सर यावं लागेल, तारीख आपल्याला द्यावी लागेल. मी तारीख दिली, या लेकरासाठी आलो. अशा लेकरांच्या पाठीशी उभं राहा, अनेक आशीर्वाद यांना द्या, कारण चांगलं काहीतरी आपल्याला घ्यायचं आहे. बाकी सगळं तुमच्या हातामध्ये आहे. माझ्यापेक्षा श्यामला तुम्ही ओळखता, लक्षात घ्या. पण जर आज त्यानं मला इथं उभं केलं आणि आमच्या लेकरांच्या मध्ये आई बाप जर खऱ्या अर्थानं जागा झाला आणि जर ही मिठी करोडो रुपये देऊन आई बापाची मिठी, लेकराची मिठी कुठं मिळत नाही बाजारात, ती मिठी आज आम्हाला इथं मिळाली. खूप खूप आनंदी झालो श्याम, अनेक आशीर्वाद. माझी सगळी पुण्यही तुझ्या झोळीमध्ये आज मी टाकतो. आणि मातानो, मला जर काय द्यायचं असेल तर या ब्रह्मांडाला फक्त एवढंच सांगा, या प्रेम मंदिरातल्या भगवंताला एवढंच सांगा, आमच्या राष्ट्राचा एक पोर वसंत हंकारे अखंड विश्वभर माणूस की शांती पेरत आहे. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहणार आहे. त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. डोक्यांच्या केसांपासून पायांच्या नखांपर्यंत त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी राहणार आहे. आणि त्याचा शेवटचा श्वास लाखो करोडो लेकरांचा एक सकारात्मक परिवर्तन करत असताना, त्यांच्या काळजामध्ये आई बाप राष्ट्र धर्म पेरत असताना त्यांच्या साक्षीनं हसत हसत या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे. एवढा एकच आशीर्वाद या भगवंताला माझ्यासाठी मागा माऊलीनो आणि माझ्या झोळीमध्ये टाका करणे एका आईचा आशीर्वाद एका लेकराला नक्कीच लागतो आणि असाच आशीर्वाद श्यामच्या पाठीशी राहू दे.
माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानत मनोगत व्यक्त केले.
वाढदिवस आहे, आपण काय करायचं? म्हटलं मी वाढदिवस कधीही साजरा केलेला नाही. जे माझे मित्र असतील, जे कोणी असतं त्यांना भेटायचं, आपण भेटत असतो, परंतु वाढदिवस साजरा आजपर्यंत केलेला नाही. पण मग करायचं तर आहे, काहीतरी तर करायचं आहे. तर मला आपल्या भागामध्ये किंवा नाशिक शहरामध्ये आपल्या सर्वांनाच एक समस्या प्रामुख्याने भेडसावते. कुठेतरी आपलं इंदिरानगर जरी सांस्कृतिक शहर असलं, सांस्कृतिक नगर असलं, परंतु मला आठवत नाही की एकही दिवस असा जातो का मला इंदिरानगर पोलीस स्टेशनला जावं लागत नाही. म्हणजे आरोपींसाठी जाणं वेगळं आहे, मी आरोपींसाठी कधीच गेलो नाही. कोर्टात काय माझी वकिली करायची मी करतो, परंतु मला पोलीस स्टेशनला एखाद्या आई वडील मला बोलवतात आणि त्या ठिकाणी जावं लागतं. आणि त्या ठिकाणी त्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये बघून असं वाटतं की हे आपण कुठल्या विश्वात राहतोय, कुठे राहतोय, का जे आई वडील त्या मुलांना अठरा वर्षाचं करतात, संज्ञान करतात, शिकवतात, आणि त्या दिवशी त्या पोलीस स्टेशनला ती मुलं त्या आई वडिलांना ओळखत नाही. सहा महिने दोन महिन्यापासून कुठेतरी कोणाच्या प्रेमात पडलेली मुलगी म्हणते मी माझ्या या प्रियकरासोबत लग्न केलंय, मी माझ्या आईला आईबरोबर जाणार नाही, मी माझ्या वडिलांबरोबर जाणार नाही, मी त्याच्याबरोबर राहील. मला चुकीचे अनुभव आले, बरेचसे अनुभव आले. कुठेही वर्ष सहा महिने दोन महिन्याच्या वरती कुठेही सक्सेस झालं नाही, परंतु हे नित्य नियमाने होत होतं. म्हणून आम्ही ठरवलं का आपल्याला या विषयावर ज्यांचं प्रभुत्व आहे, जे खऱ्या अर्थाने आपल्या या भागातील लोकांना एक प्रबोधन करू शकतात, आम्ही सरांची कडे विनंती केली.
आणि सांगायला आनंद वाटेल का सरांनी कुठल्याही क्षणाचा विचार न करता ताबडतोब होकार दिला आणि आपल्या इंदिरानगरमध्ये ते आलेले. तर सरांसाठी एक जोरदार टाळ्या आपण वाजवायला हव्या. कारणास्तव ठेवलेलं आहे की आमच्या माता भगिनींचं म्हणणं होतं की नवरात्राला पण हे ठेवा. आपले प्रयत्न चालू आहे, जर राहिलं तर <laughs> आपलं नशीब. परंतु या प्रेम मंदिरासाठी सुद्धा आपल्या इंदिरानगर वासीय आणि आपल्या श्री प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फार मेहनत घेतलेली, तर आपण त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवायलाच हव्या.
यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक वसंत हंकारे, माजी नगरसेवक श्याम बडोदे, भाजपचे सरचिटणीस रे रेशमी हिरे, माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, बापू सोनवणे, महानगराचे सरचिटणीस सुनील देसाई, पाथर्डी मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र चोरडिया, वैभव महाले, जगन्नाथ पाटील, रवी पाटील, राजेंद्र जडे, बाळकृष्ण शिरसाट, राम बडोदे, उदय बडोदे, आशिष दाभोळकर, जयवंत टक्के, गोपाळ आव्हाड, भरत शिरसाट, मनीष पाटील, सुजित मोरे, विशाल बडोदे, श्री प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि भाजपाचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. यावेळी परिसरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.